नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे उपवासाचा खमंग ढोकळा. खूपच सोपी व चविष्ट रेसिपी आहे. या नवरात्र स्पेशल तुम्ही ही रेसिपी तर नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारा खमंग उपवासाचा ढोकळा. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतली आहे. त्याचबरोबर या वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. दोन्ही साहित्य मिक्सरमध्ये चांगले बारीक वाटून घ्यायचे. अशा पद्धतीने त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढं त्याचं बारीक पीठ दळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरवी मिरची, आल्याचा एक तुकडा, एक चमचा साखर, अर्धा चमचा मीठ आणि ज्या वाटीने मी बाकी साहित्य घेतलं त्याच वाटीने एक वाटी दही आणि एक वाटी पाणी घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं अशा पद्धतीने. त्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. साधारणतः दहा मिनिटासाठी हे मिश्रण झाकून ठेवायचं. तोपर्यंत इथे आपण उपवासाची चटणी तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या, आल्याचा एक तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धा चमचा मीठ, एक कप पाणी घेऊन याची चटणी वाटून घ्यायची आहे. चटणीला तडका देण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं त्यात टाकून ही फोडणी चटणीवर टाकायची आहे. इथे आपली उपवासाची चटणी तयार झाली आहे. त्यानंतर आपण ढोकळा बनवायला सुरुवात करूया. दहा मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता की मिश्रण चांगलं फुललं आहे. त्यामध्ये एक पॅकेट इनो टाकून एक चमचा पाणी टाकायचं व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात आपण ढोकळा तयार करणार त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. तयार केलेलं ढोकळ्याचं बॅटर त्यामध्ये ओतून स्टीमरमध्ये साधारणतः वीस मिनिटासाठी मध्यम आचेवर ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. वीस मिनिटानंतर ढोकळा चांगला फुलला आहे. तो पूर्णपणे थंड झाला की डिमोल्ड करायचा आणि त्याचे पीस कट करून घ्यायचे. तयार केलेला हा ढोकळा तुम्ही चटणीसोबत असाच खाऊ शकता, पण इथे मी त्याला तडका देणार आहे. तर त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून अर्धा चमचा जिरे घेतला आहे.
एक मिरची बारीक कट करून यामध्ये टाकायची. एक चमचा साखर टाकली आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून एक कप पाणी टाकायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार केलेली ही फोडणी या ढोकळ्यावर टाकायची आहे आणि चटणीसोबत हा ढोकळा खायचा आहे. अशाच उपवासाच्या फराळच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केले आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी, खूपच टेस्टी, अतिशय झटपटीत तयार होणारा उपवासाचा ढोकळा. तर या नवरात्र स्पेशल तुम्ही हा फराळ नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.